इयत्ता 12वी, विषय मराठी, पाठ पहिला वेगवशता स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. 1. जीवन विभागणारे घटक. उत्तर स्थिती, गती. 2. विचारांची गती म्हणजे प्रगती. 3. अधोगती म्हणजे दिशाहीनता. 4. अक्षम्य आवेग म्हणजे अधिक वेग. आ. कृती करा. 1. गतीबाबतची लेखकाने वर्णिलेली विकृती म्हणजे? उत्तर अप्रमाण गती, अवास्तव गती, अनावश्यक गती. 2. लेखकाच्या मते जीवन अर्थपूर्ण तेव्हा होते जेव्हा कामापुरते व कामासाठी वाहन वापरले जाते, वाहनाचा वेग आटोक्यात ठेवला. 3. लेखकाने सांगितलेली वाहन खरेदी करण्याची कारणे. उत्तर मानसिक स्पर्धा करणे, स्वतःच्या ऐश्वर्याचे प्रदर्शन घडवणे. 4. वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर? उत्तर शरीर मनावर ताण येतो, चित्ताची व्यग्रता वाढते, शरीरभर अनावश्यक स्पंदने निर्माण होतात, हादरे बसून मज्जातंतू आणि मणके कमकुवत होतात. ई. कारणे शोधा व लिहा. 1. अमेरिकेतील माणसांचे जीवन वेगवान असते कारण? उत्तर वेगवेगळ्या ठिकाणामधील अंतर खूपच असते आणि दरडोई वाहन उपलब्ध असते. 2. लेखकाच्या मते गरजेच्या वेळी वाहनांचा वापर करायला हवा कारण? उत्तर रस्त्यावर अडचणी निर्माण होणार नाहीत. प्रश्न दुसरा अ, योग्य पर्याय निवडून उत्तर लिहा. 1. जीवन अर्थपूर्ण होईल जर टिंबटिंब. पर्याय वाहन कामापुरतेच वापरले तर. आ. वाहन आवश्यक कामासाठी वापरले तर. ई. वाहनाचा वेग आटोक्यात ठेवला तर. ई. वरील तिन्ही गोष्टींचा अवलंब केला तर. तर याचं उत्तर आहे ई. वरील तिन्ही गोष्टींचा अवलंब केला तर. 2. निसर्गविरोधी वर्तन नसणे म्हणजे टिंबटिंब. पर्याय अ. स्वतःला वाहनाशी सतत जखडून ठेवणे. आ. वाहनाचा अतिवेग अंगीकारणे. ई. तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे. ई. गरज नसताना वाहन वापरणे. उत्तर ई. तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे. आ. वाहन वापरातील फरक स्पष्ट करा. अमेरिका आणि भारत. अमेरिकेमध्ये रस्ते रुंद, सरळ, निर्विघ्न आणि एकमार्गी असतात, त्यामुळे वाहनांचा वेग जास्त असतो. तर भारतात सहसा रस्त्यांची परिस्थिती अशी नाही. अमेरिकेमध्ये अंतरावरच्या गोष्टींशी जवळीक साधण्यासाठी दूरवर जावे लागते, तर भारतात अंतरे कमी आहेत. भरधाव वेगाने अंतर कापावे अशी परिस्थिती भारतात नाही. अमेरिकेत माणसे कमी व कामे जास्त आहे, तर भारतात माणसे जास्त व कामे कमी आहे. अमेरिका विकसित देश असल्यामुळे माणसे वेगाने जीवन जगतात, त्यामुळे प्रत्येक जण वाहन वापरतो. तर भारत आपल्या देशात तितके वेगवान जीवन नाही, परंतु आपण वाहनांचा सर्रास वापर करीत असतो. प्रश्न तिसरा, खालील वाक्याचा अर्थ सोदाहरण स्पष्ट करा. अ. यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. उत्तर, माणसांच्या आजच्या धावपळीच्या युगात वाहनांची गरज आवश्यक आहे, पण वाहन वापरताना आपण गतीचे भान ठेवले पाहिजे. कारण नसताना गती वाढवून वाहने मिरवणे म्हणजे ती माणसातील विकृती आहे. उदाहरणार्थ, आजचे बरेच तरुण दुसऱ्यांसोबत खोटी स्पर्धा करण्यासाठी, स्वतःची कमाई नसताना आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी आधुनिक वाहनांचा वापर करताना सर्वत्र आढळून येतात. आ. आरंभी माणसे वाहनावर स्वार होतात, मग वाहने माणसांवर स्वार होतात. उत्तर, माणसाला वाहनाची इतकी सवय होऊन जाते की छोटे छोटे कामही तो वाहनांच्या मदतीने करतो. दिवसातला शिल्लक असलेला वेळही तो वाहनांवर घालवतो. उदाहरणार्थ, वेळ वाचवण्यासाठी माणसे वाहने वापरतात, परंतु माणसे वाचलेला वेळ पुन्हा वाहन चालवण्यात वाया घालवतात, तेव्हा वाहने माणसावर स्वार होतात.
ई. उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये. उत्तर, वाहन चालवताना भानावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. भावविवश होऊन वाहन चालविण्याच्या हव्यासापोटी वाहनांचा वेग वाढतो. उदाहरणार्थ, भावविवश होऊन वाहन चालविल्यास नेहमी अपघात होताना दिसतात. गाडी संयम ठेवून चालवायला पाहिजे. प्रश्न चौथा, व्याकरण. अ. समानार्थी शब्द लिहा. 1. निकड. निकडचे समानार्थी शब्द गरज. 2. उचित, योग्य, उसंत, सवड, व्यग्र, गर्क. आ. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. शब्द आहेत: 1. ताणतणाव, 2. दरडोई, 3. यथाप्रमाण, 4. जीवनशैली. उत्तर, सामासिक शब्द ताणतणाव, विग्रह ताणतणाव वगैरे. समास समाहार द्वंद्व. सामासिक शब्द दरडोई, विग्रह प्रत्येक डोईला किंवा प्रत्येक माणसाला. समास अव्ययी भाव. सामासिक शब्द 3. यथाप्रमाण, विग्रह प्रमाणाप्रमाणे. समास अव्ययी भाव. शब्द 4. जीवनशैली, विग्रह जीवनाची शैली. समास विभक्ती तत्पुरुष. ई. कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करा. 1. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. वाक्य उद्गारार्थी करा. उत्तर, किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे कमी आहेत. नकारार्थी करा. उत्तर, आपल्याकडे कामाच्या ठिकाणांची अंतरे जास्त नाहीत. निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत? विधानार्थी करा. उत्तर, माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला हरकत नाही.
प्रश्न पाचवा, स्वमत. अ. वाहनांच्या अतिवापराने शरीर व्यापारात अडथळे निर्माण होतात. तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, अलीकडच्या काळात जीवन विलक्षण गतिमान झाले आहे. एकाच माणसाला अनेक कामे पार पाडावी लागतात, तीसुद्धा कमी अवधीत. कामाशी संबंधित ठिकाणी अनेक माणसांना अनेक ठिकाणी गाठावे लागते. मोठमोठी अंतरे कापावी लागतात. चालत जाऊन ही कामे करता येणे शक्य नसते. साहजिकच वाहनांचा उपयोग अपरिहार्य ठरतो. फक्त एका दोघांना किंवा फक्त काही जणांनाच वाहन वापरावे लागते असे नाही. सामान्य माणसांनाही वाहन वापरणे गरजेचे होऊन बसले आहे. सतत वाहन वापरण्याचे दुष्परिणाम खूप होतात. आपण चालत चालत जाऊन कामे करतो तेव्हा शरीराच्या सर्व प्रकारच्या हालचाली होतात. इकडे तिकडे वळणे, खाली वाकणे, वर पाहणे, मागे पाहणे, हात वर खाली करणे, पाय दुमडून बसणे, पाय लांब करून बसणे, उकिडवे बसणे अशा कितीतरी लहान लहान कृतींतून शारीरिक हालचाली घडत असतात. या हालचालीमुळे शरीराच्या सगळ्याच स्नायूंना आणि सांध्यांना भरपूर व्यायाम मिळतो आणि शरीर लवचिक बनते. आपण या हालचाली सहजगत्या एका लयीत करू शकतो. एक सुंदर नैसर्गिक लय शरीराला लाभते. मात्र सतत वाहनांचा उपयोग करावा लागल्यामुळे हालचालींना आपण मुकतो, शरीराला लवचिकता प्राप्त होत नाही. शरीराच्या अनेक व्याधींना सुरुवात होते. दुःखे कटकटी भोगाव्या लागतात. पैसा वेळ खर्च होतो. दैनंदिन जीवन विस्कळीत होते. जगण्यातला आनंद नाहीसा होतो. म्हणजे आपल्या शरीर व्यापारात अनेक अडथळे निर्माण होतात. आ. वाढता वेग म्हणजे ताण. याविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. उत्तर, माणसे वाहनात बसली की ते दृश्य पाहण्यासारखे असते. सर्वजण उल्लसित मनस्थितीत असतात. सगळ्यांच्या बोलण्याच्या कोलाहलामुळे वातावरणात आनंद भरून जातो. वाहन चालकाला हळूहळू सुरसुर येते. तो हळूहळू वेग वाढवू लागतो. सर्वजण उत्तेजित होतात. गाडीचा वेग वाढतच जातो. मागे पडत जाणाऱ्या वाहनांकडे सगळेजण विजयी मुद्रेने पाहू लागतात. चालक हळूहळू बेभान होतो. अन्य गाडीवाले सामान्य आहेत, कमकुवत आहेत, आपण सम्राट आहोत अशी भावना मनातून उसळी घेऊ लागते. अशा मनस्थितीत माणूस विवेक गमावतो. गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी ही मनस्थिती अनुकूल नसते.
गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी चित्त एकवटून वाहनावर लक्ष केंद्रित करावे लागते. हात आणि पाय यांच्या हालचाली अचूक जुळवून घेण्यासाठी सतत मनाची तयारी ठेवावी लागते. क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर यांच्याकडे बारीक लक्ष ठेवावे लागते. त्याचवेळी पाठीमागून व बाजूने येणारी वाहने आणि आपण यांच्यात सुरक्षित अंतर ठेवण्याचा कसोशीने प्रयत्न करावा लागतो. अन्य एखादे वाहन मध्येच आडवे येईल का? आपल्या वाहनाला धडकेल का? आपल्याला जिथे वळायचे आहे तिथे वळता येईल का? त्यावेळी बाकीच्या वाहनांची स्थिती कशी असेल? त्यांच्यापैकी कोणीही स्वतःची दिशा बदलण्याचा संभव आहे का? इत्यादी अनेक बाबींचा विचार काही क्षणांत करावा लागतो. त्या अनुषंगाने सतत विचार करीत राहावे लागते आणि वाहनाची गती याखेरीज अन्य कोणतेही विचार मनात आणता येत नाहीत. एकाच विचाराला जखडले गेल्यामुळे डोळ्यावर, शरीरावर व मनावर विलक्षण ताण येतो. अपघाताची भीती मनात सावलीसारखी वावरत असते. तासनतास तणावाखाली राहावे लागल्याने मनावर विपरीत परिणाम होतात. वाहनाचा वेग जास्त असल्यामुळे अगदी बारीकशा खड्ड्याने सुद्धा वाहनाला हादरे बसतात, सांधे दुखतात, ते कमकुवत होतात. अशा प्रकारे वाढता वेग म्हणजे ताण हे समीकरण तयार होते. वाहन हे वेळ वाचवण्यासाठी असते, ते वेळ घालवण्यासाठी नसते, हे विधान तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. उत्तर. खरे तर प्राचीन काळापासून वाहन निर्माण करणे हे माणसाचे स्वप्न होते. त्याच्या मनात खोलवर जाऊन रुजलेले हे स्वप्न प्राचीन कथांमधून, देवदेवतांच्या कथांमधून सतत व्यक्त होत राहिले आहे. माणसाच्या मनातल्या या प्रबळ प्रेरणेतूनच वाहनाची निर्मिती झाली आहे. वेळ आणि श्रम वाचवणे हाच वाहनाच्या निर्मितीमागील हेतू आहे. अलीकडच्या काळात जीवनाचा वेग प्रचंड वाढला आहे. वेळ थोडा असतो, कामे भरपूर असतात, कामाची ठिकाणेसुद्धा दूर दूर असतात, अनेक ठिकाणी जावे लागते, अनेक माणसांना भेटावे लागते, म्हणूनच वाहनांची निर्मिती झाली आहे. वाहनामुळे माणसाची प्रचंड प्रगती झाली आहे. त्यामुळे वाहनाला माणसाच्या जीवनात फार मोठे स्थान मिळालेले आहे. अशी ही अत्यंत महत्त्वाची वस्तू आपल्याकडे असावी असे सगळ्यांना वाटू लागते. माणसे धडपडून वाहने प्राप्त करतात, प्रतिष्ठा मिळवतात, पण वेळ व श्रम वाचवणे हा उद्देश मात्र त्यांच्या मनातून केव्हाच दूर होतो. वाहन हे साधन आहे, ते आपला वेळ वाचवते यात शंकाच नाही. परंतु काहीही केले तरी किमान वेळ हा लागतोच. शून्य वेळामध्ये आपण कुठेही पोहोचू शकत नाही. वाहन ही अखेरीस एक वस्तू आहे. वस्तूला तिच्या मर्यादा असतात. हे लक्षात न घेता आपण जास्तीत जास्त वेग वाढवून कमीत कमी वेळात पोहोचण्याचा हव्यास बाळगतो.
अतिवेगामुळे आपलेच नुकसान होते. अनेक शारीरिक व्याधी आपल्याला जडतात. शारीरिक क्षमता उणावते. जगण्यातला आनंद कमी होतो. हे सर्व आपण सतत लक्षात ठेवले पाहिजे. पण हे कोणीही लक्षात घेत नाही. केवळ हौसेसाठी, गंमत जम्मत करण्यासाठी, आपल्याकडे गाडी आहे, ऐश्वर्य आहे हे दाखवण्यासाठी लोक गाडीचा उपयोग करतात. हळूहळू गाडीचे गुलाम बनतात. गाडी हे एक साधन आहे हे आपण सतत लक्षात ठेवले पाहिजे. ई. वाहनाची अतिगती ही विकृती आहे हे स्पष्ट करा. उत्तर. वाहनाची अतिगती ही विकृती आहे हे विधान 100% सत्य आहे. हे विधान मला पूर्णपणे मान्य आहे. विकृती म्हणजे जे सहज नाही, नैसर्गिक नाही ते. कल्पना करा, आपल्याला चॉकलेट खूप आवडते. सर्व जगात असे किती जण आहेत जे सकाळी, दुपारी, संध्याकाळी व रात्री आवडते म्हणून फक्त चॉकलेटच खातात? समजा एखाद्याला पांढरा रंग खूप आवडतो म्हणून तो घरातल्या सर्व माणसांना फक्त पांढऱ्या रंगाचेच कपडे घेतो, घराला पांढरा रंग देतो, अंथरुणे पांघरुणे पांढरी, खिडक्यांचे पडदे पांढरे, भांडेकुंडी फर्निचर पांढऱ्या रंगाचे. हे असे करणारा जगामध्ये एकतरी माणूस असेल का? सर्वजण पायांनी चालतात. उलटे होऊन हातांवर तोल सावरत प्रयत्नपूर्वक चालता येऊ शकते. पण अशा तऱ्हेने नियमितपणे जाणारा एकतरी माणूस सापडेल का? जे सहज आहे, नैसर्गिक आहे ते साधारणपणे माणूस करतो. तीच खरे तर प्रकृती असते. याच्याविरुद्ध वागणे म्हणजे विकृती होय. रोजच्या जेवणात वरण भात आणि भाजीपोळी असणे, घरात विविध रंगसंगती योजणे, पायांनी चालणे हे सर्व सहज नैसर्गिक आहे. सर्व माणसे तसेच वागतात. हाच न्याय वाहनांनासुद्धा लागू पडतो. मर्यादित वेगाने वाहन चालवत अपघाताची शक्यता निर्माण होऊ न देता सुरक्षितपणे वेळेत पोहोचणे हा वाहनाने प्रवास करण्याचा हेतू असतो. हा हेतू आपण अतिवेगाचा हव्यास बाळगला नाही तरच यशस्वी होतो. म्हणून अतिवेग ही विकृती होय हेच खरे. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. अ. रस्त्यावरील वाहतूक कोंडीत सापडल्यावर तुमची भूमिका काय असेल ते लिहा. उत्तर. सध्या वाहनांची प्रचंड गर्दी झाली आहे. रस्ते मात्र पूर्वी एवढेच आहेत. रस्त्यांची संख्या पूर्वी इतकीच आणि त्यांची लांबी रुंदीसुद्धा पूर्वी इतकीच. गाड्यांची संख्या मात्र प्रचंड वाढली आहे. कमी वेळात पोहोचण्याच्या इच्छेने वाहन खरेदी केले जाते खरे, पण वाहतूक कोंडीतच तासनतास वाया जातात. या परिस्थितीमुळे मनाचा संताप होतो. वाहन आपल्या मालकीचे असते, पण रस्ता आपल्या मालकीचा नसतो. मग वाहतूक कोंडीच्या ठिकाणी प्रचंड गदारोळ माजतो. प्रत्येकजण स्वतःची गाडी वाटेल तशी पुढे दामटत राहतो. सर्व गाड्या एकमेकांच्या वाटा अडवून उभ्या राहतात. कोणीही पुढे जाऊ शकत नाही की मागे परतू शकत नाही. गाड्यांचे हॉर्न कर्कश आवाजात मोठमोठ्याने कोकलत असतात. काही जणांचे भांडणे सुरू होतात. पोलीस हतबल होतात. अशा प्रसंगात मी सापडलो तर सर्वप्रथम हे लक्षात घेईन की परिस्थिती माझ्या नियंत्रणात नाही. मी पूर्णपणे शांत राहीन. मनाची चिडचिड होऊ देणार नाही. अस्वस्थ होणार नाही. हॉर्न तर मुळीच वाजवणार नाही. मध्ये मध्ये घुसून पुढे जाण्याचा प्रयत्न करणार नाही. तसे करणाऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीन, कारण अशा पद्धतीने कोणीही पुढे जाऊ शकत नाही. उलट अडचणीमध्ये भर पडण्याची शक्यता जास्त असते. आपण स्वतः पुढे होऊन रहदारीचे नियंत्रण करू लागलो तर लोक आपले ऐकणार नाहीत. पण आणखी एका दोघांशी बोलून दोघे तिघेजण तिथल्या पोलीस काकांना भेटू, आमची मदत करण्याची इच्छा बोलून दाखवू. त्यांच्याशी चर्चा करून काय काय करायचे ते ठरवून घेऊ. कामांची आपापसात वाटणी करून घेऊ आणि पोलीस काकांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण सुरू करू. वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी ते तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, गाडी चालवताना काळजी घेतली आणि वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले तर प्रवास सुखाचा, सुरक्षित आणि कमी वेळेत पूर्ण होतो. गाडी चालवायला बसण्यापूर्वीची तयारी. प्रत्येक वेळी गाडी चालवायला बसण्यापूर्वी वाहन चालवण्याचे परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स, अन्य आवश्यक कागदपत्रे जसे की विमा, PUC इत्यादी घेतल्याची खात्री करून घ्यावी. टायरमधील हवा आणि गाडीतील इंधन पुरेपूर असल्याची खात्री करावी. गाडीतील प्रवाशांना वाहतुकीच्या सामान्य नियमांची कल्पना द्यावी. आणीबाणीच्या प्रसंगी काय करावे याची माहिती द्यावी. प्रत्यक्ष गाडी चालवताना घ्यायची काळजी. गाडीवर पूर्ण लक्ष ठेवावे. गाडीतील प्रवाशांच्या गप्पांत सामील होऊ नये. गाडीचा वेग 50-60 किलोमीटरच्या पलीकडे जाऊ देऊ नये, कारण आपल्याकडील रस्ते अजूनही 60 किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने जाण्यास योग्य बनवलेले नाहीत. जास्त वेगामुळे सतत हादरे बसतात आणि सर्वांनाच त्रास होतो. शारीरिक व्याधी जडतात, म्हणून जास्त वेगाचा मोह टाळावा.
गाडीतील प्रवाशांना गप्पा मारण्यास बंदी घालता येत नाही. तरीही गप्पांच्या ओघात अचानक मोठ्याने ओरडणे किंवा हास्यस्फोटक विनोद करणे या गोष्टी टाळण्याच्या सूचना द्याव्यात. स्वतःची लेन सोडून जाऊ नये. लेन बदलताना, वळण घेताना, रस्ता बदलताना खूप आधीपासून तयारी करावी. योग्य ते सिग्नल द्यावेत. वाटेत जागोजागी लावलेल्या वाहतुकीच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे. गाडीत धूम्रपान, मद्यपान करू नये. गाडी चालकाने तर मुळीच करू नये. अशा प्रकारे काळजी घेतल्यास आपला प्रवास सुखाचा होतो.